नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात आलेल्या चक्राकार स्थितीचा जोर अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर या तारखेला कमी होईल, पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर पुन्हा वाढत आहे. केरळ, कर्नाटक, गोवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाचा दक्षिणी परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाचा काही परिसर, मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर भाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, वालपोई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासेल, कणकवलीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, कणकवली, गारगोटी इकडे जोरदार स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, पुरळा, संगरूळ मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनीकोडाली, अष्टा, चितभील, कोल्हापूर, इचलकरंजी हलका मध्यम राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, चिकोडी, मालजाटी, कापसी या भागातील बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, मालजाटी, चिकोडी इकडे हलका मध्यम राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी तसेच सांगली, मालगावला हलका मध्यम राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, टिलसंग, धागलपूर, बिलर्जत, नागजकोची मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका मध्यम राहील. उमराज, पिसवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, खंडाळा, अद्राकी, देवरा, मोलदिक्सर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, आरळ, आरवाडी, सरवाट, वसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. माखनजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे, गुहागर, दहागाव, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, मंडणगड, कलसीत, पाजपंढरी, गोरेगाव, महाड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिवटे, सौंदगड, नागोठाणा मुसळधार स्वरूपात राहील. टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रोहा आणि नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता गरवाडी, जुन्नर, ओतूर, खोटाले इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, शिरूर, मठ, नार्वे, बोरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुनावले, सुसगाव, पुणे, दायरी आणि सोनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेटवल्ले, शिवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगाव आणि कडेगाव, दौंड, लोणी काळभोर हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, पिगोंडोड, खोंडे, सेलसेस, परांडा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस आणि भालवानी, पंढरपूर, महूद बुद्रुक, खर्डी, आटपाडी, दिघाची, चिंके या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सोलापूर, कुरुबेलाटी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर या भागात हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. करमाळा, राशीन, कर्जत, अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर हलका पाऊस राहील. जामखेड, काडा, आष्टीला हलका राहील आणि मिरजगाव, आष्टीला मध्यम स्वरूपात राहील. काडालाही जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, भालवानी, टाकळीढोकेश्वर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, बनास, नेवासा, वामुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, संगमनेर मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्याला मध्यम स्वरूपात राहील. पुलतांबा, शिर्डी, जवळकी, कोपरगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेंझारीला जोरदार स्वरूपात राहील. खोपोली, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे, निंजाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पेलवी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वसई विरार, सपले, गोडमाल, वाडा, पालघर, बोईसर, पणगाव, कासाकरोड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूर, शेवगाव या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, क्षेनवा, शिवाली, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, पेठ, कर्जत, कुसरलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राजूर, अकोला, संगमनेर मध्यम स्वरूपात राहील. नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तिर्डी, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुसुमाडी, मनमाडलाही मुसळधार स्वरूपात राहील. बमनापूर, ममदापूर, तालवड, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाही मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवणला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, औटी, सटाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ताहाराबाद, चोरवड, पिंपळनेरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बेट, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, टिटाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. डोमकाई, टिटाणे, अंजाले, नंदुरबार, रनाला, शादा, खरपाली, बोरचाक, अक्कलकुवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शादा, असोल, मालगाव, बुडकी, बडबिके, सांगवी, सुले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, गुढी, साले, जालोर, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरोड, अंजाले, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या या बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, नांद्राणे, मालगाव मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, बिडकीन, डाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, बनास, नेवासा, घोडेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड हलका मध्यम राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गेवराई, उमापूर, करकमला हलका राहील. माजलगाव, वडवणी, सिरसल, सोनपेठ, तळेगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारुके, जलम, चौसाळा तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, अहमदपूर, राणीसावंगाव या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, वासा, तारकेटबोम, पातुरकडा हलका पाऊस राहील. येडशीपेठ, कामेगाव, बिंबली, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरबंग, पानेगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड हलक्या सरींचा अंदाज राहील. भटंजी किल्लाने इकडे हलका पाऊस राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, मुरकी, उदगीर आणि गाव जकाल हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रलाई हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम हलका पाऊस राहील. आणि परभणी, जरी, बोरी, जंतूर, सेलू, आष्टी, परतूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, नांदेड वाघाला, पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचंदीलाई हलका पाऊस राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाडले हलका पाऊस राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कर्जना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. बिबीला मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, डोंगो, घाटबोरी, कुदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. चिखली, खेलवाड, बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, खामगाव, शेगाव, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलवाडी, जळगाव जामोद, माजराखेड, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, कोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील. अंजनगाव, सोजी, असेगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरिसाल, दारणीला मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, मोर्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. बोरुड, जळखेडा आणि काठी, तळेगाव, कर्जना इकडे मध्यम हलका राहील. बडनेरा, अमरावती, मोझारीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, उलेगाव, बाबलगाव हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर, लाटके, धारवा हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि जामोडा, कलाम, घाटंजी, करंजुले हलका पाऊस राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, जामणी, तुळजापूर, बारबडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आर्वी, वडाणा, लाडगड मध्यम स्वरूपात आहे. पुरी, कोकटे, धोतीवाडा, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावणी, भिवापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, संग्रहणीला हलका राहील. आणि गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, देसिंग, अरमोरी हलक्या सरींचा अंदाज आहे. कुरखेडा, मालवेरा आणि बालटोला मध्यम हलका राहील. चुरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, मुलसावली, चामोर्शी, घोट आणि गिरवाडा, पाराकोट या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. अष्टी, मलचिरा, एटापल्लीला हलका पाऊस राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, भद्रावती, मोरली, कोटवाडा हलका पाऊस राहील आणि चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.